काय
कुर्ले
अरे हो.
आमच्या गावचं पोरसू भाजीचा मळा, छोटासा आपला मळा.
त्या कवळे नको काढू, छोटे काढ, खालचे काढ. असे कुठं असे हे बघ, असे हे बघ,
ह्याला काय बोलतात? चिटके
हे बघ.
नाही बाबा, तुमचं ते जमणार नाही.
हे जमणार नाही, खावचा का जमता? हा
चिटके
खरंच खरंच.
फरसबी, ती गावठी फरसबी, पण ती बारकी असते ना, एवढी मोठी कशी काय?
ही ह्याची आहे, देशी आहे, गावठी नाही.
अरे माका तरी हाड मगो पैसे.
ही बाजू बाजूला
तिकडे पुढे आहे ना,
तिथे नाही, इथे घे.
तिथे तिथे आहे.
हे काय हो ते काय पुढे इकडे होते काय
हे पकड.
ती काय ते द्यायचे आमका.
मिरसांगे कधी लागतले?
तशी होऊयात.
मे महिन्यापर्यंत ना.
हो.
खाली पण शिपावा मा मग अजून एक तास होय.
हो.
हे मुळो एवढा मोठा मुळा, एकच मुळं, चार माणसाची भाजी होत ना. वाली हे सगळे वाली काढलेले आहे काय?
हो.
बारीक बारीक आहेत.
बारीक. वांगी दाखव.
हम्म
तुम्हाला दाखव.
झाड तोडू नको.
हे वांग्याचं ना रे, ही वांगी आहेत मा, ही पडला तर का हे चिटके जा.
किती किती हाली घातली ते
हम्म.
वांगी होती बा पुढे आहो.
हाली घातलेले आम्ही. नाही काय हडे आहोत.
वांगी कुठे आहेत?
ही वांगी हे बघ सर लागलीत ना वांगी, बारकी बारकी वांगी वांगी.
बारकी आहेत बघू.
हम्म. हे काय
बघतो हातीत धरून दाखव म्हणता.
मग खाली पाणी जायचं असं. मक्याचे कणसा, मकई मकई
असं काढणार ना, हा सकट पिशव्या काढणार ना, बेट काढू नको, मोडीच लागतं. हे झोपलं कसं खाली? हा हे झोपली कशी खाली?
पाय
झोपलीच झोपली तुम्हीच झोपाचा का?
पाय पडलो असतील.
असं नाही रे. खालच्या टोपावरती जमले.
तोंड दाखवाय शिकतो भाऊ दाखवाय तोंड
बघतात ते, बघतात दिसता.
भाऊ तोंड दाखव.
ह्याच्यामुळेच लफडं होतं. तर कसं काय मोबाईल काय कळत नाही, कुठलं खरं आणि कुठलं खोटं काय कळत नाही.
टायमिंग दिसतोय ना,
हां, मग ते मोठं राऊंड झालं की ते चालू असतो काय बंद असतो?
त्याच्याकडे बघा. मग तिकडे जायला पाहिजे की इथेच पाय मग शिपायला पाहिजे.
तिथेच मागे शिपलं पाहिजे. पाणी कुठे नाही तिथे बघ ना. भाजीचा मळा, वाली, वांगी, चवळी, मकई, चिटके. चिटके म्हणजे काय? फरसबी. सायली काय बोलता?
नाही नाही, फोटो काढून फक्त व्हिडिओ करूच्या आधी.
राजकारण्यांसारखे.
तुम्ही झालं ना इकडे? इथे झालं ना?
खाली खाली कर खाली.
खाली नको, तिथंच चुकलंय तरी आता. इकडे लावायला पाहिजे पाणी.
तो परतणार आता पाठ.
हा.